नमस्कार, मी नसीर हाशमी आज आपल्याला घेऊन आलो आहे कोरची तालुक्यातील सोनपूर या जिल्हा परिषद शाळेमध्ये. जीर्ण शाळा व रिक्त पदे या सिरीजच्या या भाग दोनमध्ये आपण आज जिल्हा परिषद शाळा सोनपूर येथे आहोत. आपण पाहू शकता, या शाळेची संपूर्ण इमारत गळतीवर आहे, गळत आहे. पाऊस आला की या इमारतीमध्ये संपूर्ण इमारत गळायला लागते आणि या गळलेल्या पाण्यात किंवा स्लॅबमधून पडणाऱ्या पाण्यात विद्यार्थ्यांना बसण्याचीच तरी सुविधा राहत नाही. तर अशा जीर्ण झालेल्या शाळा आपण आपल्या या सिरीजमध्ये उघड करतोय आणि शासनाकडून अपेक्षा करतोय की शासनाने या जीर्ण झालेल्या आणि गळणाऱ्या शाळा, ज्या धोकादायक शाळा आहेत, यांचं व्यवस्थापन करावं, यांना निर्लेखित करावं आणि यांना अ, या मुलांचं, चिमुकल्यांचं भविष्य सुनिश्चित करावं. कारण ज्या पद्धतीने या शाळांची स्थिती आहे, आपण पाहू शकता, प्रत्यक्षात पूर्ण पाऊस आला की या अ, स्लॅबमधून गळायला लागतो आणि गळलेले ही स्लॅब किती धोकादायक असेल आणि या अ, याच्यात त्या पुस्तकं भिजलेली आहेत जी तिथं ठेवलेली आहेत, अशी परिस्थिती या शाळेमध्ये आम्हाला दिसली. आणि या गळणाऱ्या स्लॅबच्या खाली, धोकादायक स्लॅबच्या खाली या चिमुकल्यांना जीव मुठीत घेऊन अभ्यास करावा लागतोय. ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि या शोकांतिकेला उघड करण्यासाठी आणि ही वस्तुस्थिती प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी Gadchiroli News Networkनी ही आपली नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये जीर्ण शाळा आणि रिक्त पदे या अ, याच्याने आपण हे अ, प्रशासनासमोर हे पाठपुरावा करतोय. तर आज या सोनपूर शाळेची दयनीय अवस्था बघितल्यानंतर असं लक्षात येतं की शासनाने या व्यवस्थेवर कमीत कमी लक्ष घालावं आणि या जीर्ण झालेल्या शाळांचं पुनरुज्जीवन करावं आणि या ग्रामीण आणि दुर्गम भागातील अ, विद्यार्थ्यांच्या भविष्याला सुनिश्चित करावं. आपल्याला या ठिकाणी आम आदमी पक्षाचे एक कार्यकर्ते हिरा उईके मिळालेत. त्यांनी शाळेच्या बाबतीत जी व्यथा मांडली आणि जी मागणी प्रशासनाला केली ते ऐकूया.
इथे सोनपूर शाळेला व्हिजिट दिली तेव्हा आम्ही इथे बघितली, इथली परिस्थिती काय आहे ते. त्या पूर्ण शाळा जीर्ण झालेली आहे, जिथून तिथून गळत आहे. परत ते किचन शेड आहे, ते सुद्धा गळत आहे. किचनमध्ये बसायला जागा नाही राहत आहे. ही इमारत पूर्ण जीर्ण झालेली आहे, कधीही घ- ढासळू शकते. याचं शासनाने लक्ष द्यावं. माझं शासनाला निवेदन विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या शाळेकडे लक्ष द्यावं, कारण की इथे मुले शिकतात, लहान लहान मुली आहेत, चिमुकली मुलं आहेत. ती जर इमारत कधी ढासळली आणि कुणी जर दबून पडलं तर त्याला शासन जबाबदार राहील का, जबाबदारी घेणार का शासनाने, हे सुद्धा आम्हाला सांगावं.
सोनपूरची ही जिल्हा परिषद शाळा प्रशासनिक उदासीनताचा एक मोठा उदाहरण आहे. या ठिकाणी होणारी